नमस्कार मित्रांनो, आपण या जगात कधी आलेल्या अडचणीवर, जखमांवर आणि निराशांवर विचार करत असतो. हे सत्य आहे. आपले विचार आपले जीवन घडवतात. जेव्हा आपल्या मनात नकारात्मक विचार येतात तेव्हा आपलं देखील त्या पद्धतीने मन आकार घेतं. पण एक लक्षात गोष्ट ठेवा, आपले विचार बदलले की आपले आयुष्य बदलते. आपले विचार म्हणजे आपल्या जीवनाचा आरंभ बिंदू. आपण जे विचार करतो तेच आपल्या कर्माचा मार्ग ठरवतात. मी सक्षम नाही किंवा आयुष्य मला न्याय देत नाही असं विचार करणं हे आपल्याला एक ठराविक मार्गावर ठेवून टाकतं, नकारात्मकतेचा मार्गावर. पण एक सकारात्मक विचार आपल्याला एक चांगल्या दिशेने नेतो. तसंच नकारात्मक विचार आपल्याला गोंधळात टाकतो. आज आपल्या विचारांमध्ये एक बदल घडवण्यासाठी आपण तयार आहात का? जर हो, तर जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्त करण्यासाठी विचार बदलले पाहिजेत. आपण कितीही प्रयत्न केले तरी अनेक वेळा आपल्याला अशाच विचारांमध्ये अडकलेलो असतो आपण. हे मी कधीच करू शकत नाही, माझ्या ते करण्याची क्षमता नाही, आयुष्यात कधीही यश मिळणार नाही, हे विचार खरे तर आपण आपल्यालाच मनात घडवलेले असतात. आपल्या प्रत्येक श्वासासोबत आपण स्वतःला कशा प्रकारे समजून घेतो हे आपल्या जीवनाचा एक मोठा प्रभाव टाकतो. पण या नकारात्मक विचारांना आपण नाही म्हटलं आणि त्याऐवजी सकारात्मक विचार स्वीकारले, मी यशस्वी होऊ शकतो, मी यातून काही शिकू शकतो, आयुष्य म्हणजे एक टप्पा आहे, तर तो आपल्या जीवनात काय बदल होईल? विचारांच्या बदलाने मनावर इतका परिणाम होतो की तो बदल आपल्या कामामध्ये, आपल्या संबंधांमध्ये, आपल्या निर्णयामध्ये दिसून येतो. विचारांची बदल नंतर आपल्याला एक शक्ती देतो. एका सकारात्मक विचाराचा आरंभ करताच ती विचारांची शक्ती आपल्याला क्रियेत बदलायला भाग पाडते. माझ्यात सामर्थ्य आहे, मग हा विचार तुमच्या मनात ठरवून तो आपल्या वर्तनामध्ये दाखवला जातो. पण हे लक्षात ठेवा, विचार बदलले की क्रिया सुरू होतात. जसं तुम्ही विचार करतात तसेच त्या विचारांच्या आधारे क्रिया घडतात. त्यामुळे सकारात्मक विचारांच्या आधारे त्या सकारात्मक क्रिया निर्माण होतात, ज्यामुळे तुम्ही यशाच्या मार्गावर जात आहात. कधीकधी आपल्या जीवनात भीती येते, मी यशस्वी होऊ शकत नाही, माझ्याकडे योग्य क्षमता नाही, असं विचार करून आपण भीतीच्या जागेवर अडकतो. पण जर आपण ते विचार बदलले, मी यशस्वी होऊ शकतो, हे मी करू शकतो असा विचार केला तर एक नवा विश्वास उभा राहतो. भीती म्हणजे एक विचार आहे आणि विचार बदलले की भीती नाहीशी होते. योग्य विचारांसोबत आपण त्या भीतीला मात करू शकतो. जर तुम्हाला यशाच्या शिखरावर गाठायचं असेल तर एक गोष्ट करा, तुमच्या मनात चित्र तयार करा. मी यशस्वी होईल, मी सक्षम आहे, माझं भविष्य उज्ज्वल आहे.
असंच दररोज उच्चारत जा. हे छोटे छोटे ॲफर्मेशन्स तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकतात. आत्मविश्वासाची खरी शक्ती हीच अशीच असते. आपण जे विचार करतो, जे म्हणतो, तेच आपल्याला ते सत्य बनवायला मदत करतात. आयुष्य आपल्या विचारांवर अवलंबून आहे. विचार बदला आणि तुमचं जीवन बदलेल. प्रत्येक दिवस एक संधी आहे आणि प्रत्येक संधीवर तुम्हाला तुमच्या विचारांचा प्रभाव असतो. चला, त्या नकारात्मक विचारांना दूर करा आणि सकारात्मकतेच्या एक पाऊल पुढे टाका. आपल्या आयुष्यात सुधारणा करणं हे आपल्या विचारांवर आधारित आहे. आपल्या विचारांचा बदल एक नवीन सुरुवात घडू शकतो. आजच विचार बदलूया आणि आयुष्य घडवूया. आपल्या आयुष्यात सुधारणा करणं हेच आपल्या विचारांवर आधारित आहे. आपल्या विचारांचा बदल एक नवीन सुरुवात घडू शकतो. आजच विचार बदलूया आणि आयुष्य घडवूया. आपले विचार बदलले की आयुष्य बदलतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.